शिरूर पोलिसांनी अवघ्या चार दिवसांमध्ये मलठण इथे संशयास्पद सापडलेल्या प्रेतावरनं त्या व्यक्तीचा खून झाल्याचं उघड केलंय. मोठ्या शिताफीनं तपास करत पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. चार दिवसांमध्ये घटनेचा तपास केल्यानं मलठण ग्रामस्थांनी पोलिसांचं कौतुक केलंय. शिरूर पोलिसांनी मलठण इथे झालेल्या खुनाचा गुन्हा चार दिवसांमध्ये उघड केलाय. मलठण इथे संशयास्पदरित्या सापडलेल्या व्यक्तीचा खून झाल्याचं निष्पन्न झालंय, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक किरण घोंगडे यांनी दिली आहे. रांजणगाव एमआयडीसीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या दत्तात्रय दादाभाऊ कौठावळे यांचा मृतदेह मलठण इथे आढळून आला होता. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली होती. ते मूळचे मलठण येथील असून सध्या फलकेवाडीमध्ये ते राहतात. मलठण येथील उदयराजे पवार यांच्या शेतामध्ये सतरा जानेवारी रोजी सायंकाळी त्यांचा मृतदेह आढळून आला होता. यावेळी कौठावळे यांना जखमा झालेल्या आढळून आल्या. त्यामुळे शिरूर पोलिसांना हा गंभीर प्रकार असल्याचं लक्षात आलं होतं. संशयास्पदरित्या मिळालेल्या प्रेतावरनं शिरूर पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून तपासाची चक्र वेगानं फिरवली आणि त्याप्रमाणे तपासाची दिशा ठरवत कसोसीनं माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. यावेळी तपासादरम्यान गोपनीय आणि तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा शरद रमेश वाघ, अनिल आनंदा कळसकर या दोघांनी केल्याचं निष्पन्न झालंय. या दोघांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. मयत कौठावळे हा दारूच्या नशेमध्ये असताना त्याच्या खिशामधील रोख रक्कम, मोबाईल, मोटरसायकल आरोपींनी जबरीनं चोरी केली आणि त्यानंतर कौठावळे यांना आरोपींनी ओळखल्यामुळे तसेच तो पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू शकेल या भीतीनं त्यांना शेतामध्ये नेऊन डोक्यामध्ये दगड टाकून त्यांचा खून केलाय असं आरोपींनी कबूल केलंय. या प्रकरणी शिरूर पोलिसांनी दोनही आरोपींना अटक करून न्यायालयामध्ये हजर केलं. दरम्यान न्यायालयानं आरोपींना सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलीस स्टेशनच्या तपास पथकामधील पोलीस उपनिरीक्षक किरण घोंगडे, रवींद्र पाटमास, रामकृष्ण सावळे, नितीन गायकवाड, संजय साळवे, मुकुंद कुडेकर, जनार्दन शेळके, संतोष औटी, किरणसिंग जारवाल पालवे यांनी तपासकामी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. चार दिवसामध्येच घटनेचा तपास लावल्यामुळे शिरूर पोलीस स्टेशनच्या तपास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मलठण येथील ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय.
सतरा एक दोन हजार एकोणावीसला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास एक खबर मिळाली होती की मलठण गावमध्ये एक डेड बॉडी मिळालेली आहे. म्हणून तिथं आम्ही स्वतः P S I Kiran Ghongade साहेब व डीबीचा स्टॉप आम्ही तिथे गेलो. सुरुवातीला बॉडीची ओळख पटत नव्हती, परंतु ग्रामस्थांच्या मदतीने ती ओळख पटली आणि ओळख पटल्यानंतर मयताचं नाव दत्तात्रय दादाभाऊ कोठावळे, वय पस्तीस, राहणार मलठण, पण हल्ली तो थोरातवाडीला त्याच्या सासवडीला राहत आहे. आणि हा मयत जो आहे एअरलिंक क्लिनिंग कंपनीमध्ये रांजणगावला हाऊसकीपर सुपरवायझर म्हणून काम करत होता आणि त्याचा जा यायचा रस्ता तोच होता, त्याची मोटरसायकलवर जाय करत होता. तर सोळा तारखेला मध्यरात्री म्हणजे सतरा तारीख लागण्याच्या वेळेस त्याला तपासामध्ये निष्पन्न होत आहे की मंगेश आनंदा कळसकर आणि शरद उर्फ सनी रमेश वाघ आणि राहणार हे सर्व मलठण यांनी त्यास तिथे भेटले. भेटले असता त्याच्या खिशातून मोबाईल काढून घेतलेला आहे आणि त्याची मोटरसायकल घेऊन गेलेले आहे. मोटरसायकल ही त्यांनी लपून ठेवलेली आहे आणि हा मयत दत्तात्रय कोठावळे हा डेअरीच्या जवळ झोपण्यासाठी गेला. हे दोन लोक पुन्हा तिथे गेले. तिथे गेल्यानंतर यांच्या आवाजाने तो उठला व माझे पैसे गाडी तुम्हीच नेलेली आहे, आपली चोरी ही उघडकीस येऊ नये या हेतूने त्याला तेथे जवळ असलेले पटांगणाजवळ एक रिकामी चौकी आहे फायबर बॉडीची, त्याच्या पाठीमागे लिहून त्याला खाली पाडलं आणि कळसकरने त्याला खाली पाडून दोघांनी अल्टरनेटिव्ह एक सात आठ किलो पेक्षा अधिक वजनाच्या दगडाने त्याच्या डोक्यावर मारून गंभीर जखमी केलेले आहे व त्यात त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. सुरुवातीला त्या ठिकाणी कोणत्याही आरोपीचे नाव आमच्याकडे नसताना अत्यंत कौशल्याने आमचे धडाडीचे P S I Kiran Ghongade, head constable Patmas, police Naik Gaikwad तसेच टाकळी हाजीचे police constable Salve, head constable Sable Salve यांनी गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींची माहिती काढून त्या गावामध्ये कॅम्पिंग केल्या. बारा तास कॅम्पिंग करून सदर मूळ आरोपी पोलिसांना हस्तगत झालेले आहेत. त्यांची ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट साहेब वर्ग एक कोर्ट शिरूर येथे त्यांना हजर केले असता एकोणतीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे आणि त्याचा तपास सुरू आहे. मयत हा एक अत्यंत गरीब परिस्थितीतील होता. त्याचं गावात कोणाशी वादविवाद नव्हते आणि या दृष्टीने सुद्धा आम्ही तपास करणार आहोत. धन्यवाद.
अरुणकुमार मोटे, सी चोवीस तास, शिरूर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.